आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. गंगाखेड येथे पत्रकार पोलीस संवाद कार्यक्रम संपन्न. पोलिसांकडून जनतेसाठी केलेल्या कामाचे मूल्यमापन सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पत्रकारांनी लिखाण करत असताना जे सत्य आहे ते सत्य आपल्या लेखनातून व्यक्त केले पाहिजे. यापूर्वीचा सर्व्हिसचा अनुभव सांगत असताना पत्रकार बांधवांना मी सांगू इच्छितो की यापूर्वी माझी सर्व्हिस झाली त्या ठिकाणी पत्रकारांसोबतचे आमचे नाते मैत्रीपूर्व असून मी कुठल्याही पत्रकारसोबत दुजाभाव केलेला मला आढळून येत नाही. त्यामुळे पत्रकार पोलीस संवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण पत्रकारांनी आमच्याशी समन्वय ठेवून जनहिताचे काम करण्यासाठी सहकार्य करावे. आमच्याकडून काही चूक होत असेल तर आपणही आमच्या निदर्शनात आणून द्यावी. 15 फेब्रुवारी रोजी असे मत गंगाखेड पोलीस स्टेशनचे नव्याने नियुक्त झालेले गंगाखेड पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे यांनी मत व्यक्त केले. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, PSI Tulshiram Chittewar यांची उपस्थिती होती. पत्रकार संवाद कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पोलीस जमादार उपस्थित पत्रकारांचे त्यांनी व्यक्त केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.